शेवटचा पाऊस. संध्याकाळचे 5 वाजले होते. पावसाचे दिवस असल्याने पावसाची टपटप चालू होती. खिडकीतून पावसाच्या धारा पाहत नंदा आजी थोड्या थोड्या वेळाने शांत उसासे टाकत होत्या. त्यांना वृद्धाश्रमात येऊन 3 वर्षे झाली होती. वृद्धाश्रमातल्या त्यांच्या खोलीत एक जुनी चटई, एक उशी, एक अलमारी आणि फोटोंनी भरलेला एक टेबल होता. टेबलावर ठेवलेला त्यांच्या तरुणपणाचा एक फोटो आणि बाजूला मुलगा, सून व नातवंडांची फोटो. ते फोटो बघताना डोळ्यात पाणी आलेलं कोणालाही दिसलं नव्हतं, कारण हे अश्रू आता त्यांचे रोजचेच झाले होते. मुलांची, नातवंडांची आठवण आल्यावर नंदा आजी त्यांच्या छातीशी फोटो धरून रडत असायच्या. नंदा, चहा घेणार का? शांतामावशी, तिथल्या मदतनीस, हसत विचारत होत्या. शांतामावशीही नंदा आजींच्या वयाच्याच होत्या. दे गं, उकळलेला असेल तर आण. नंदा आजीने हलकेच उत्तर दिले. नेहमीसारखाच. तुला माहितीये, तुला आणि साळुंखे आजोबांना मी नेहमी छान चहा करते, शांतामावशी म्हणाल्या. शांतामावशी नंदा आजींशी खूप प्रेमळपणे वागत असायच्या. त्यांची काळजी घेत असायच्या. नंदा आजी हसल्या. साळुंखे आजोबा नुकतेच दुपारच्या झोपेतून उठले होते. ते 2च महिने झाले वृद्धाश्रमात येऊन. नंदा आजींचं इथे 3 वर्षांचं वास्तव्य झालं होतं. 3 वर्षांपूर्वी त्यांचा मुलगा त्यांना म्हणाला, आई, तुझी तब्येत बघितली की काळजी वाटते आम्हाला. आता माझी बदली झाली आहे, त्यामुळे आम्ही साताऱ्याला शिफ्ट होतोय कामाच्या निमित्ताने. तुझी योग्य ती काळजी घेणं आम्हाला कठीण होईल. मी आणि प्रिया दोघेही कामावर जाणार आणि दोन्हीही मुलं शाळेत जाणार, म्हणून आम्ही ठरवलं आहे की तुला एका चांगल्या वृद्धाश्रमात ठेवावं. अगदी चांगलं आहे हं. मी तपास केला आहे. अगं, असं अंतर तरी किती आहे? दर महिन्याला भेटायला येऊच. मुलगा अमित शांतपणे बोलत होता. नंदा आजी क्षणभर काही बोलल्या नाहीत. खरं म्हणजे काय बोलावं तेच त्यांना सुचत नव्हतं. त्या घरात त्यांनी 45 वर्षं घालवली होती. हे घर त्यांच्या नवऱ्याने, विश्वासरावांनी खूप मेहनतीने घेतलं होतं. याच घरात त्यांनी त्यांच्या मुलांना लहानाचं मोठं केलं होतं. याच घरात त्यांनी सुखाचे, दुःखाचे दिवस पाहिलेत. याच घरात त्यांनी सुनेचं लक्ष्मीच्या पावलांनी स्वागत केलं होतं. आता त्या घराची गरज राहिलेली नव्हती. विश्वासराव देवाघरी गेले आणि त्यांना एकाकी वाटू लागलं. बरं, तुम्हाला जे योग्य वाटेल ते करा, एवढंच त्या बोलल्या. मुलांना दुसरीकडे शिफ्ट व्हायचं होतं म्हणून त्यांनी घरातील सामान आवरण्यास घेतलं. पण त्याआधी आईला वृद्धाश्रमात सोडायचे असे त्यांनी ठरवले आणि त्याचप्रमाणे नंदा आजींचं सामान पॅक करण्यास सुरुवात करण्यात आली. नंदा आजींना बॅगेत काय सामान घ्यावे हेच मुळी कळत नव्हतं. सुरुवातीला त्यांनी आजोबांचा एक फोटो, मुलांचे फोटो, नातवंडांचे फोटो व काही साड्या, गरजेच्या वस्तू पॅक केल्या.
तरी बऱ्याच आठवणी इथेच राहणार होत्या. वृद्धाश्रमात जाण्याच्या आदल्या दिवशी तर नंदा आजींना झोपच आली नाही. त्या एकसारख्या घरातील भिंतींना बघत होत्या आणि त्यांना एक एक आठवण आठवत होती. वृद्धाश्रमात जाण्याचा दिवस आला. त्या दिवशी तर घराबाहेर त्यांचा पायच निघत नव्हता. पण नाईलाज होता. घरातून निघाल्यावर 10 वेळा त्या वळून वळून घराकडे बघत होत्या. प्रत्येक आठवण त्यांची मागे पडत जात होती. मुलगा नंदा आजींना वृद्धाश्रमात सोडून गेला. त्याला परत जाताना पाहत आजींच्या दोन्ही डोळ्यांना अश्रुधारा लागल्या. मुलाची गाडी दिसेनाशी होईपर्यंत त्या बघत राहिल्या. घरी मोकळेपणाने हसत खेळत राहणाऱ्या आजी आता काहीशा नाराज राहायला लागल्या. त्यांना वृद्धाश्रमात सुरुवातीला फार कठीण गेलं. दिवसभर शांतता. घरात मुलांचा गोंगाट असायचा, शेजारी पाजारी भेटायला येत असायचे. इथे मात्र ओळखीचे कोणीच नाही. कुणाला काही म्हणावं पण वाटत नाही. जसे दिवस जात होते तसे हळूहळू बाकीचे वृद्ध मित्र झाले. शांतामावशी, साळुंके आजोबा, प्रभाकाकू, हरदास काका सगळ्यांच्या कहाण्या म्हणायला वेगवेगळ्या, पण एकसारखीही. घरातून निघण्याची कारणं वेगवेगळी, पण ठिकाण एकच. कुणाला त्यांच्या घरात जागा नव्हती. कुणाला त्यांच्या व्यापात आई-वडिलांची आठवण नव्हती. कुणाला मुलांनी हाकलून दिलं होतं तर कुणी घरातील होणारा सततचा अपमान सहन न झाल्यामुळे स्वतःहून आलं सन्मानाने जगायला. आई गं, आज पाऊस किती भारी पडतोय. आपल्याला मॅगी खायची का गं? ती आठवण अचानक जागी झाली. नातवंडं परी आणि वेद पावसात मस्त मजा करत होते आणि त्यांच्यासोबत मॅगीचा हट्ट करत. नंदा आजी त्यांच्याकडे पाहत कौतुकाने हसल्या. नातवंडांचं कोडकौतुक करताना दिवस कधी सरायचा त्यांचं त्यांनाच कळायचं नाही. आता त्या क्षणांची किंमत त्यांना आता कळत होती. मुलगा दर महिन्याला यायचं म्हणाला होता, पण गेले 6 महिने दर्शनच झालं नाही त्याचं. फक्त एकदा फोन आला होता. फोन केला की म्हणायचा, आई फार बिझी असतो गं, सॉरी. आता हे नेहमीचंच झालं होतं. आजी आता फारशी अपेक्षा ठेवत नव्हत्या. एक दिवस नंदा आजींचा मोबाईल वाजला. आई, एक बातमी आहे. बोल. त्या थोड्या उत्सुकतेनेच म्हणाल्या. त्यांना वाटलं त्यांचा मुलगा त्यांना घेण्यासाठी येत असेल. वेदचं ॲडमिशन झालं आहे USला. पुढच्या महिन्यात आम्ही सगळे तिकडे जाणार आहोत. आता 6-7 वर्षं तरी आम्ही भारतात परत येणं शक्य नाही. नंदा आजी थोडा वेळ शांत राहिल्या. मनात विचार आला, म्हणजे आता 6-7 वर्षं भेट नाहीच म्हणायची. छान. त्याला माझा आशीर्वाद सांग. एवढंच बोलून त्यांनी फोन ठेवला. मन गलबलून गेलं होतं. त्या रात्री त्यांनी फोटो हातात घेतला. लहानसा वेद त्यांच्या मांडीवर बसलेला. आजीने डोळे मिटले. दुसऱ्या दिवशी साळुंखे आजोबांनी विचारलं, नंदा, उदास का वाटतेय?
नाही काही, फक्त जुनं आठवत होतं. ते हसले आणि म्हणाले, माझी पत्नी गेले 10 वर्षांपूर्वी गेली. तरी आजही असंच वाटतं की ती समोर बसली आहे. आठवण नेहमीच येते, पण आता ती एक सोबत झालीये. दुःख वाटेनासं झालं. नंदा आजी पहिल्यांदाच मनातलं कोणाशी तरी बोलल्या. वृद्धाश्रमात आता त्यांना नवं जग मिळालं होतं. सगळ्यांबरोबर एकत्र भजन करणं, सण-उत्सव साजरे करणं, लायब्ररीत अनेक विषयांवरील पुस्तकांचे वाचन आणि कधीकधी मुलांच्या भेटीची वाट पाहणं हाच नित्यक्रम ठरलेला असायचा. एकदा एका स्थानिक शाळेचे मुलं आले होते भेटायला. एक मुलगी त्यांच्या मांडीवर बसली आणि म्हणाली, "आजी, गोष्ट सांग ना." त्या दिवशी नंदा आजींना आयुष्याचा नवा अर्थ गवसला. असेच दिवस जात होते. एक दिवस शांता मावशी धावत आल्या. "नंदा, बघ कोण आलंय." दरवाजात अमित आणि परी उभे होते. "आजी!" परी धावत आली आणि तिने नंदा आजींना मिठी मारली. नंदा आजी थक्कच झाल्या. "कसा काय आला तू? USला गेलास ना?" "हो, पण मी ठरवलं आहे की मी भारतातच शिकायचं. आई-बाबा आधी नाही म्हणाले, पण मी हट्ट धरला. मला आजीशिवाय नाही जायचं." नंदा आजींच्या डोळ्यांत पाणी आलं. ते अश्रू वेदनांचे नव्हते, समाधानाचे होते. आजींनी वेदला जवळ घेतलं, त्याच्या डोक्यावरून हात फिरवला आणि त्याला कवेत घेतलं. खरं म्हणजे त्या दिवशी वेद आणि परी आजींना वृद्धाश्रमातून घरी घेऊन जाण्यासाठी आले होते, पण आजीने नकार दिला. पुढच्या काही महिन्यांत नंदा आजीचं जगच बदललं. परी दर रविवारी न चुकता आजीला भेटायला यायची. शाळेचा होमवर्क करायची, आजीला तिच्या गोष्टी सांगायची. आजीही तिचं बोलणं खूप उत्सुकतेने ऐकत असायची आणि मग आजीच्या हातची मॅगी बनवून खायची. परीच्या शाळेत एक प्रोजेक्ट होता, आपल्या आजी-आजोबांची गोष्ट. परीने तिच्या वर्गात सांगितलेली कथा होती शेवटचा पाऊस. ती गोष्ट नंदा आजीच्या डोळ्यांतून पाहिलेली होती तिने. त्यात तिने आजीच्या आठवणी, दुःख, सोबत आणि नवीन आशा होत्या त्या गोष्टीत. तसेच आजीच्या घरातील तो तिचा शेवटचा पाऊस होता. वृद्धाश्रम म्हणजे फक्त एक शेवट नव्हे, ती एक नवी सुरुवातही असू शकते बऱ्याच नात्यांसाठी. नातं नसतानाही प्रत्येक माणूस आपलंसं वाटतं. घर नसतानाही माणसाला माणूस मिळाल्यास त्याचं आयुष्य पुन्हा फुलू शकतं. नात्यांना वेळ देणं, त्यांना समजून घेणं ही जबाबदारी आपली आहे. कारण एक दिवस आपल्यालाही कोणीतरी आजी-आजोबा म्हणणार असतं. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.